जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
81 रुपये, 1200, 10, 51, 1300 रुपये, 51 रुपये, 1400, 11, 51, 1500 रुपये, 1510, 51, 1600, 1611, 61, 71, 81, 1700 रुपये, 1710, 20, 30, 40, 1750, 60, 70, 75, 1800 रुपये, 1810, 1820, 1830, 1840, 1850 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 1900 रुपये, 1900 रुपये SK.
11, 51, 11, 11, 10, 11, 61, 1600, 20, 50, 60, लिहा, 20, 30, 40, 50, 60, लिहा 1900, 500,
500 रुपये, 51 रुपये, 600, 11, 51, 61, 71, 700 रुपये, 710, 51, 61, 71, 800, 900 रुपये, 1000 रुपये, 1000, 11, 51, 1100 रुपये, 11, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 1200, 1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1310, 1310, 1320, 1330, 1340, 1350, 1360, 1370, 75, 1400 रुपये, 1400 रुपये SK.
600, 51, 700, 51, 800, 10, 11, 11, 10, 20, 50, 60, 1300, 30, 40, 50 करा, 60, 70, 75, लिहा पुरे. बोला किती? 7, 300, 51, 11, 10, 600, 11, 21, 41, 61, 10, 20, 50, 800, 11, 21, 41, 61, 10, 20, 50, 60, 70, ले 1000,
300 रुपये, 400 रुपये, 11, 51, 500 रुपये, 510, 11, 51, 61, 71, 600, 611, 21, 31, 41, 51, 61, 71, 700 रुपये, 710, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 800 रुपये, 811, 21, 31, 41, 51, 61, 71, 900, 910, 20, 30, 40, 950, 55, 60, 65, 70, 75, 1000 रुपये, 1000 रुपये SK.
200. बोला.
200 रुपये, 51 रुपये, 300, 11, 51, 400 रुपये, 51 रुपये, 500, 510, 11, 51, 61, 71, 600, 610, 20, 30, 40, 650, 60, 70, 75, 700 रुपये, 700 रुपये डबल के.
51, 10, 51, 10, 600, 20, 50, 60, लिहा पुरे. डबल के 200, 11, 11 करा, 400 करा.
200 रुपये, 51, 300 रुपये, 11, 51, 61, 71, 81, 400 रुपये, 400 रुपये SK.
500 रुपये.
11.
11, 51, 600.
10.
610.
20.
20, 30, 40.
50.
650.
60.
60, 70, 75.
लपरे.
75, 700 रुपये.
11.
711.
21.
21, 31.
41.
41, 51.
800.
800 रुपये. 810.
20.
20, 30, 40.
50.
50, 60, 70, 75.
900.
900.
10.
910.
20.
920.
30.
930.
40.
950. 1000 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये डबल के.
डबल के.
100 रुपये. 151.
161.
61, 71, 200.
10.
210.
20.
20, 30, 40.
50.
250.
60.
260.
70.
270, 75.
या 300.
300, 310, 320.
30.
330. त्यांना ते 8 झाले.
40.
340.
50.
350.
60.
60, 70, 75.
लपरे.
400.
11.
411.
21.
21, 31.
41.
41, 51.
500.
500 रुपये, 500 रुपये SK.
बोला. भेजावं काय मला?
50 रुपये.
60.
60 रुपये, 70 रुपये, 100 रुपये.
करा.
100, 111, 51.
61.
61, 71, 81.
पुरे 200 रुपये.
200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये SK.
डबल के.